ब्रेकिंग, सोलापूर हैदराबाद रोडवर भीषण अपघात, तिघांचा मृत्यू तर सात ते आठ जण जखमी. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर बलकरच्या झालेल्या अपघातात एकूण तीन जणांचा मृत्यू झालाय तर सात ते आठ जण जखमी झाल्याची माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास बलकर क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू चौऱ्याहत्तर पंच्याण्णव हे मार्केट यार्ड ते हैदराबाद रोडच्या दिशेने जात असताना ताबा सुटल्याने बलकरने दुचाकीला धडक दिली व उजव्या बाजूला असलेल्या गॅरेजमध्ये घुसल्याने एकूण तीन जणांचा मृत्यू झालाय तर सात ते आठ जण जखमी झाल्याची माहिती समोर आली. या अपघातात तौहीद माजिद कुरेशी वय वीस राहणार सर्वोदय नगर सोलापूर, आसिफ चांदपाशा बागवान वय पंचेचाळीस राहणार दर्गे पाटील नगर हैदराबाद रोड सोलापूर, तसेच विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सोलापूर या तिघांचा मृत्यू झालाय तर सात ते आठ जण जखमी झालेत. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे तर मृतदेह सोलापुरातील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आलेले असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
हैदराबाद रोडला आज ब accident फार मोठा झालेला आहे. बल बलकर गाडी हे हैदराबादच्या दिशेने जात असताना डिवायडर तोडून पलीकडच्या भागात गॅरेजमध्ये काम करत असताना दोन गॅरेजमध्ये आत गाडी शिरली. त्या ठिकाणी तीन लोकांचा मयत झालेला आहे. यात मयत आसिफ चांदसाब चांद बादशाह बागवान राहणार सरोजनगर, दुसरा तोहिद माजिद कुरेशी राहणारा हैदराबाद वय वीस, विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सत्यनाम चौक लष्कर. हे तिन्ही लोक आहेत. या तिन्ही लोकांचा डेट इथं झालेला आहे. सिव्हिलने डिक्लेअर केले, आता पोस्टिंग टाकल्यात. नातेवाईकांनी फार गर्दी केली या ठिकाणी. दुसरी गोष्ट, या लो तिन्ही पोरं अतिशय चांगले होते म्हणून असं लोक हळहळ करत आहेत. यासाठी त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. यासाठी शासनातून प्रशासन विनंती करतो की अतिशय कडक ते कडक कारवाई करावा, कारण एवढं बिंदास त्यांनी सगळे गाड्या उडवत आत त्यांनी पलीकडच्या भागात जातं म्हटलं तर हे काय ते यंत्र सुटलंय का दारू पिलाय का माहीत नाही. या जर सखोल चौकशी व्हायला पाहिजे. तिथून ड्रायव्हर पळून गेलेला आहे. आता तो दुसरा ड्रायव्हर कोणा उभा करत का नाही, चौकशी करून एक ते ज्यांनी accident केलंय त्याच्यावर कडक कारवाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.